नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube चॅनल. तर मित्रांनो, आपण बघूयात cricket आणि बॉलिवूड काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
स्पेन्सरचा चेंडू लागून अलेक्स हेल्स कोसळला. I P एलच्या दोन हजार चोवीस हंगामासाठी दहा कोटी रुपयांना विकला गेलेला ऑस्ट्रेलियाचा स्पेन्सर जॉन्सनचा एका चेंडूवर सिडनी संघाचा सलामीवीर अलेक्स हेल्स दुखापतग्रस्त होऊन खेळपट्टीवर कोसळला. बिग बॅश लीगमध्ये ही घटना घडली. बी पी एलमध्ये बुधवारी ब्रिस्बेन हीट आणि सिडनी थंडर्स यांच्यात सामना पार पडला. या सामन्यात स्पेन्सर जॉन्सन ब्रिस्बेन हीटसाठी चार षटकात चोवीस धावात दोन विकेट्स घेतल्या आणि संघाच्या विजयात महत्त्वपूर्ण योगदान दिले. ब्रिस्बेनमध्ये गे खेळल्या गेलेल्या या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना ब्रिस्बेन हीट संघ सतरा पॉईंट चार षटकात एकशे बहात्तर धावा करून बाद झाला, परंतु त्यांनी वीस षटकात सिडनी थंडर्सला एकशे सत्तावन्न धावसंख्येवर रोखले, ज्यामुळे ब्रिस्बेन हीट्सने पंधरा धावांनी विजय मिळवला. ब्रिस्बेन हीटच्या एकशे बहात्तर धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना सिडनी थंडर्सच्या डावाची सुरुवात कॅमेरून बॅनक्रॉफ्ट आणि अलेक्स हेल्स यांनी केली. दरम्यान जॉन्सनचा एक चेंडू वेगाने आत आला आणि अलेक्स हेल्सच्या पोटाच्या खालच्या भागावर आदळला, त्यामुळे हेल्स खेळपट्टीवर प-, पडला. नंतर त्याने फलंदाजी केली, पण तो आत्मविश्वासाने फलंदाजी करताना दिसला नाही. अठ्ठावीस धावा करून हेल्स मॅट कुहेमनचा बळी ठरला. ब्रिस्बेनच्या गोलंदाजामध्ये स्पेन्सर जॉन्सनची गोलंदाजी शानदार राहिली. त्याने चार षटकात प्रति षटकात सहा धावा देत दोन विकेट्स घेतल्या.
मित्रांनो, तुम्हाला जर cricket आणि बॉलिवूडबद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.